आज आपण Pick a Pile reading करणार आहोत आणि ह्या तीन कार्डपैकी तुम्हाला एक कार्ड निवडायचं आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. ही आहे पाईल 1, पाईल 2, पाईल 3. सांगतायत की तुमची स्थिती आत्ता खूपच चांगली आहे, तुम्ही खूप सकारात्मक आहात, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, दूरदृष्टीने तुम्ही नियोजन करून कार्य करीत आहात, नवा दृष्टिकोन ठेवून तुम्ही पुढे जात आहात आणि तुम्हाला यश सुद्धा मिळत आहे, नाव लौकिक मिळत आहे, काहीतरी वेगळं तुम्ही करत आहात. पाहूया तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. तुमच्याकरिता मार्गदर्शन आहे की तुम्ही जे काही कार्य करत आहात त्याच्यावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचंय आणि ते कार्य पूर्ण करायचंय. ते स्वप्न तुमचं सहज पूर्ण होऊ शकतं जर ध्यान केंद्रित केलं, त्या कामावर तुम्ही लक्ष दिलं. तुमचा जो काही भूतकाळ आहे त्याने थोडेसे तुम्ही त्रस्त आहात, तुम्हाला निर्णय घेणं अवघड जात आहे, तुम्ही प्रार्थना करीत आहात काहीतरी मार्ग मिळावा याकरिता. आणि द एम्पररचं हे कार्ड सांगतंय की तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, खूप ताण तुमच्यावर आहे. तुमच्या या स्थितीमध्ये काय मार्गदर्शन आहे पाहूया. ट्रॅव्हलिंग, तुम्हाला सांगितलं जात आहे की सातत्य तुमच्या कामात ठेवा आणि तुम्ही जे कार्य करत आहात ते करत राहा. ही कार्ड सांगतायत की तुम्ही काहीतरी नव्याने करायला जात आहात, नवीन कार्य तुम्ही हातात घेतलं आहे ज्याबद्दल तुम्हाला फारशी माहिती नाही. ते कार्य तुमच्याकरिता पूर्णपणे नवीन आहे, पण तुम्हाला तुमची क्षमता माहिती आहे, तुम्ही ते करू शकता याबद्दल तुम्हाला विश्वास आहे, जरी ते कार्य नवीन असलं आणि त्याकरिता तुम्ही मेहनत घेत आहात. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला ते कार्य करण्यासाठी सांगत आहे. आता पाहूया ओशोद्वारे काय तुम्हाला मार्गदर्शन आहे, तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. प्रेमाने तुम्हाला हे कार्य करायचंय आणि विश्वास ठेवायचा आहे की तुम्ही करू शकाल.